आर्णी बसस्थानक हे यवतमाळ माहूर रोडवरचं मुख्य बसस्थानक आहे. यवतमाळ बसस्थानकापासून आर्णी बसस्थानकाचं अंतर हे 44 किलोमीटर आहे मित्रांनो. आर्णी तालुक्यातनी आजूबाजूच्या खेड्यासाठी आर्णी हे मुख्य बाजारपेठ असून इथं रेल्वे सुविधा नाही आहे मित्रांनो. पब्लिक ट्रान्सपोर्टचे एकमेव साधन म्हणजे लालपरी आहे. नंतर बाकीचे प्रायव्हेट व्हेकल आहे, परंतु प्रत्येकापाशी प्रायव्हेट व्हेकल नसतात मित्रांनो. आर्थिक त्यांची स्थिती तेवढी नसते, तर त्यांना एकमेव साधन म्हणून लालपरीचाच आधार घ्यावा लागतो आणि या लालपरीच्या प्रवासासाठी त्यांना बसस्थानकावर यावं लागते. परंतु पावसाळ्याचे 4 महिने हे जे जुनं बसस्थानक आहे आर्णीचं, त्याची हाईट बघून घ्या मित्रांनो, समोर दिसत आहे तुम्हाला. त्याची हाईट आणि प्लॅटफॉर्मची हाईट एकच आहे. पावसाळ्याचे 4 महिने हे असुविधायुक्त असतात. पाणी साचून असते, जिथे तिथे डोबरे साचून असते मित्रांनो. डासांचा प्रादुर्भाव इथं खूप वाढतो, म्हणजे जे मच्छराची संख्या आहे हे लाखांना वाढते मित्रांनो. हे स्वतः तर मच्छर यांना डसतेच, मलेरिया होतेच, परंतु हेच मच्छर यांनी घरीसुद्धा घेऊन जाते मित्रांनो. तिथंसुद्धा रोगराई पसरते, कारण या घाणीमुळं इथं जे पाणी साचते त्यामुळं हे जुन्या बसस्थानकावर. त्याच्यावर एकमेव उपाय नवीन बसस्थानकाची निर्मिती ते चालू झालेली आहे मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता, जुन्या बसस्थानकावर 7 प्लॅटफॉर्म होते, नवीन बसस्थानकावरही 7 प्लॅटफॉर्म राहणार आहे मित्रांनो. परंतु याची हाईट जुन्या बसस्थानकापेक्षा 2-3 फुटांना जास्त असल्यामुळं पाणी साचणार नाही, रोगराई कमी राहणार आहे, काही अंशी दिलासा मिळणार आहे इथच्या प्रवासांना, जे इथं अपडाऊन करासाठी येतात त्यांना मित्रांनो. काही अंशी का असेना दिलासा तर मिळणारच आहे मित्रांनो. काही दिवसानंतर हे जुनं बसस्थान म्हणजे नवीन बसस्थानकाची जे निर्मिती चालू आहे ते कंप्लीट होणार आहे आणि त्याच्यावर आपण प्रॉपर व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. तर प्रॉपर व्हिडिओ बनवू का नाही बनवू हे कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे याचा दुसरा भाग तुमच्या रिस्पॉन्सवर अवलंबून आहे मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांनी शेअर करा मित्रांनो. आजची अपडेट इथपर्यंतच होती. हे व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढील अपडेटमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.